शहराला मुबलक आणि स्वच्छ पाणीपुरवठा करण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल आणि ते कायम करत आलो आहोत, यापुढेही करत राहणार असल्याचे उद्गार ठाणे महापालिका पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता विनोद पवार यांनी जलदिनी बोलताना काढले. तसंच पाण्याची बचत आणि पाण्याची निर्मिती हीच काळाची गरज असल्यानं ठाणेकर नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. ठाण्यात आयोजित केलेल्या जलदिनानिमित्त एका कार्यक्रमात प्रसारमाध्यमांशी बोलताना पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता पवार यांनी ठाणेकर नागरिकांना काटकसरीनं पाण्याचा वापर करण्याचं आवाहन केले. पवार यांनी ठाणे महापालिकेची पाण्याची गरज ही 616 दशलक्ष लिटर इतकी आहे, मात्र सद्यस्थितीत 585 दशलक्ष लिटर इतका पाणीपुरवठा केला जात असल्याचं स्पष्ट केलं. याशिवाय शहराच्या वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीनं आणि वाढत्या नागरीकरणामुळे पाण्याची मागणी लक्षात घेता पुढील 2055 सालापर्यंत लागणाऱ्या पाण्यासाठी विविध स्रोतांमार्फत पाणी पुरवठ्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा आणि जोरदार प्रयत्नही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या आशीर्वादाने महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तसंच या प्रयत्नांना या काळात निश्चित यश येईल असा विश्वासही पवार यांनी बोलून दाखवला. त्यातच ठाणे शहराला मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं स्वप्न पूर्ण होईल, मात्र सद्यस्थितीत ठाणेकर नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा असंही त्यांनी सांगितलं. यावेळी उपनगर अभियंता विकास ढोले, प्रदूषण नियंत्रण विभाग अधिकारी मनीषा प्रधान, कार्यकारी अभियंता अतुल कुलकर्णी, प्रशांत फिरके, हनुमंत पांडे, प्रशांत भुवड, शशिकांत साळुंखे यांच्यासह अन्य अभियंता आणि कर्मचारीही उपस्थित होते.
आज जागतिक जलदिन आहे. या जलदिनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आमचे सर्व अभियंता, आमचे सर्व कर्मचारी, उपस्थित कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीनं आम्ही हा जागतिक जलदिन साजरा केलेला आहे. या जलदिनाच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील जनतेला काटकसरीने आणि जपून पाणी वापर करण्याचा सल्ला दिलेला आहे. आज ठाणे महानगरपालिकेच्या पाण्याची गरज 616 MLD इतकी आहे. मात्र सद्यस्थितीत आपण 585 एवढा पाणीपुरवठा ठाणे महानगर करतो. शहरातील वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने, वाढत्या नागरिकरणाच्या दृष्टीने पाण्याची मागणी लक्षात घेता आपण शासनाकडे विविध स्रोतामार्फत पुढील 2055पर्यंत लागणाऱ्या पाण्याचे आरक्षण करण्याबाबतचे विविध प्रकारचे प्रयत्न आपले सुरू आहेत. शासन स्तरावर आपले प्रयत्न सुरू आहेत आणि त्यास आपल्या निश्चित यश येईल आणि ठाणे शहरातील नागरिकांना आपण मुबलक आणि स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते आपण कायम पूर्ण करत आलो, तर यापुढे करत राहू. मात्र शहरातील नागरिकांना एकच आमचं आवाहन आहे की पाणी हे निसर्गाची देण आहे.
पाण्याची बचत हीच पाण्याची निर्मिती आणि काळाची गरज आहे. त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक पाण्याचा वापर टाळावा आणि महापालिकेस सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.